ही दृश्य आहेत बोरिवलीच्या जनरल करिअप्पा पुलावरची. पूर्वेला पूल जिथे सुरू होतो तिथेच कडेला ट्रक, सिमेंटचे मिक्सर अशी अवजड वाहनं अनेकदा उभी असतात. कायम वाहनांची वर्दळ असणाऱ्या या पुलावर अशा प्रकारे अनधिकृतरित्या उभी केली जाणारी ही वाहनं अपघातांना निमंत्रण देतात. शिवाय ट्रकच्या आडोशाला राहून फुटपाथवर घाणही केली जाते.
या ठिकाणी borivali जनरल करिअप्पा पुलावरती अ, भारतीय खाद्य निगम म्हणजे एफ सी आयचं जिकडे गोडाऊन आहे त्याच्या पार्किंग मोठ्या प्रमाणात होत असतात. आपण या ठिकाणी मागे बघत असाल, महाराष्ट्र शासनाची गाडी आहे. या अशा रोज गाड्या ह्या अ, जनरल करिअप्पा पुलावरती मोठ्या प्रमाणात पार्किंग केल्या जातात. तसेच खाली या ठिकाणी फ्रूट मार्केट आहे, याच्या गाड्या देखील या ब- पुलावरती असतात. हा मोठा ट्रॅफिकचा विषय या ठिकाणी होतो, कारण आता ह्या ब्रिजचं काम चालू असताना वाहन पार्किंग ह्या मोठ्या प्रमाणात इथे करतात, त्यामुळे वाहनांना जाण्या येण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होतो. ही वाहनं या ठिकाणी रात्रीची पार्किंग केल्यानंतर ह्या फुटपाथवरती शौचालयाचा अ, अतिशय भयंकर घाणेरडा वापर केला जातो. घाणेरडी अवस्था येते, घाणेरडी घाणेरडा वास, सुगंध इथे अ, दुर्गंधी पसरलेली असते. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर कारवाई करावी, ही अनधिकृत पार्किंग हे बंद करण्यात याव्या.
इथे हा जो विनोद जाधव साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे की त्या अनधिकृत पार्किंग केलं जातं, हे तुम्ही आता इथे बघाल, हे गाड्या ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या आहेत सगळ्या, पण त्याच्यावर महाराष्ट्र शासन म्हणून स्टिकर लावला जातो, म्हणजे लोकांच्या असं लक्षात येणार की महाराष्ट्र शासनाच्या गाड्या आहेत, पण ह्या ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या गाड्या आहेत आणि असं अवैध पार्किंग करून इथे होतं. आणि जसं आता विनोद जाधव साहेबांनी सांगितलंय की ते रात्रीच्या वेळेस काळोख असतो. आता आपण ह्या पुढच्या रोडला इकडे गेलं तर पूर्ण गाड्या लावलेल्या असतात, मग रात्री लोक बाथरूम वगैरे तिकडे असतात, त्याच्यामुळे पूर्ण परिसरात दुर्गंधी आहे. तर त्याच्यावर महानगरपालिका पोलिसांनी काहीतरी कारवाई लवकरात लवकर करावी ही विनंती आहे आमची.
अशा प्रकारे व्यावसायिक कामांसाठी वापरली जाणारी वाहनं अनधिकृतरित्या उभी राहणार असतील आणि वाहतूक विभाग त्यावर काहीच कारवाई करणार नसेल तर सामान्य वाहनचालक तरी वाहतुकीचे नियम का पाळतील असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, borivali.